काय नाही, सर्वसामान्यांना दिलासा देणार आहे आमचं म- महिलांसाठी.
महिलांच्या सशक्त खास करून आरोग्यासाठी खूप चांगल्या सुविधा आहेत असं.
सशक्तीकरण.
सर जी रोल करेंगे?
मोदींची प्रतिक्रिया आहे.
काय?
मोदी म्हणाले ऐतिहासिक बजेट, सर्वसामान्यांचं.
हा. दादा ते
हे पेन द्या.
रिसर्चसाठी चांगला फंड दिला त्याच्यावरती चांगलं.
काय काय?
रिसर्च आणि डेव्हलपमेंटसाठी चांगला फंड दिला ना.
शंभर करोडचा कॉर्पस फंड दिलाय रिसर्च डेव्हलपमेंट.
ते होणं गरजेचं आहे. म्हणजे
इकडे घे.
यांची
किती कोटी दिले? शंभर कोटी.
हाँ.
रेडी ना?
Yes ready.
थांब रे जरा.
थांबा थांबा.
इसका जूम क्यों नहीं हो रहा? क्लोज भी तो नहीं हो रहा इसका? ऐसे ही रहता वाइट.
काय सांगितलं?
नाही, दिसत नाही.
महिलांचं काय सांगितलं?
चालू आहे, चालू आहे, लाईट चालू आहे. चालू आहे. चालू आहे.
महिलांसाठी दोन एक अ, याचा आपलं आशा अंगणवाडी वर्कर्सना अ, आयुष्यमान भारतचं हे दिलं ना.
नाही, लखपती लखपती दीदी ही
दीदी.
ते आलं.
घेतलं ना?
आणि अं, दादा हे सगळे रिसर्च अँड डेव्हलपमेंट
शंभर कोटी का पाचशे?
तो महत्वाचा मुद्दा आहे.
किती?
त्याच्यावरती फोकस जास्त.
किती कोटी?
चाळीस हजार बोगी तयार करणार तुम्ही घेताय ना?
ते घेतलं ते.
ते रेल्वेचं आहे, तो विषय आहे.
क्या वो ब्लैक थोड़ा ज्यादा
अकरा कोटी अकरा लाख एकशे अकरा रुपयांचं कॅपिटल एक्सपेंडिचर.
इतके बारीक कोण सांगत
हा.
राजेश.
नाही पण निवडणुकीचं तोंडावर असं कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणजे चांगलं बजेट आहे लोकांना करणारं बजेट नाही.
ओ राजेश. राजेश, थोड़ा ब्लैक कर देना हल्का सा. थोड़ा ब्लैक कर दे अंदर को.
ठीक आहे सर.
पायाभूत सुविधांसाठी
थोड़ा कर दो हल्का सा.
हेच कॅपिटल एक्सपेंडिचर ना.
वा, सरांनी तर आणले सगळे पॉईंट, हे सगळं सांगितलं तरी येऊन जातं आम्हाला.
कोई सा भी कर
सर, रेल्वेच्या संदर्भात बोला, महाराष्ट्र संदर्भात.
मी विचारतो प्रश्न.
हाँ, फोटो.
मी
बाजार समितीचा एक महत्वाचा आहे.
हा, तू विचार.
पहिले मराठी हिंदीचा आहे का कोणी?
काय?
हिंदी कोई नहीं है.
हिंदी नहीं.
Nobody here.
होते ना.
कोण होतं हिंदीचं?
कोई नहीं है सर, बोलो ना, रोल करें.
नाही नाही मराठी आधी.
चला.
हम स्टार्ट.
स्टार्ट करू दादा.
थांब.
ओके रिपोर्ट. कोई नहीं.
तुझा मीटिंग आहे ना ट्रायडंटला मुंबईत, त्यामुळे येणार नाही. बहुतेक सोमवारीच आपण बाहेर जाऊ शकतो. बहुतेक सोमवारीच येतील माझा.
फेसबुक लाइव हाँ?
आवाज जा रहा है ना? इसका आवाज.
अब क्या कर सकते हैं? मशीन है यहाँ, मशीन चल रही है, उसकी आवाज है.
नहीं, इसका एसी का आवाज है ना?
ये इन्वर्टर चलता नहीं, नहीं इन्वर्टर चलता है ना यहाँ पे.
हाँ, मग ठीक है. ये दूसरा फेसबुक है.
उधर नहीं आएगा.
नॉर्मल क्वालिटी खराब आहे, नॉर्मल करून मला लागतो.
यूट्यूब की फेसबुक?
सगळी तेव्हा पाठवलं.
हा, मिळालं की ध्वजारोहण ना?
ते वापरलं पाहिजे.
आम्ही त्या दिवशी इथपर्यंत येऊ शकत नाही.
हा.
नमस्कार. आम्ही ना दानवे साहेबांच्या इथे तिकडे आहे का?
ठीक आहे.
तुमच्या मध्येच आहे का? आम्ही थांबलो होतो.
अनिल जी, ओपन रिपोर्ट है ना, दोनों में आ रहा है ना?
हो, यांचं ट्विट.
चला.
Ready ready sir.
Ready.
Yes.
All roll?
Yes sir.
Sir sir आज केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. या अर्थसंकल्पासंदर्भात आपली काय पहिली प्रतिक्रिया आहे?
आज संसदेमध्ये आमच्या अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांनी अंतरिम बजेट सादर केलेलं आहे. खरं तर हे निवडणूकपूर्व बजेट आहे आणि निवडणुकीच्या काळामध्ये अंतरिम बजेट मांडण्याची एक व्यवस्था आहे.
दबा दे, दबा दे. आ रहा है. दबा दे.
पूर्ण बजेट हे जूनमध्ये दोन हजार चोवीसला या देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मांडल्या जाईल आणि त्यामुळे हे अंतरिम बजेट आहे. आज संसदेमध्ये जे बजेट सादर झालं, खरं तर सर्व क्षेत्राला स्पर्श करणारं अशा प्रकारचं हे बजेट आहे. गरीब, युवा, महिला आणि शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून बनवलेलं हे बजेट आहे. आपण बघितलं असेल की पायाभूत सुविधासाठी साधारणतः या बजेटमध्ये मोठ्या प्रमाणावर तरतूद केलेली आहे आणि गरिबीकडून मुक्तीकडे वाटचाल करण्यासाठी सुद्धा या बजेटमधल्या ज्या काही तरतुदी आहे त्या आपल्याला स्पष्टपणानं जाणवतात. साधारणतः प्रधानमंत्र्यांनी घोषणा केली होती अयोध्येच्या राम मंदिर निर्माणच्या दिवशी की या देशातल्या एक कोटी गरीब कुटुंबाच्या घरावर सोनर सोलर पॅनल लावल्या जातील. तीनशे युनिटपर्यंतची बिजली त्यांना वापरता येईल आणि त्याशिवाय जर बिजलीचं उत्पादन जास्त झालं तर ती विक्रीसुद्धा केल्या जाईल. शिवाय दोन कोटी लोकांना नवीन घराची निर्मिती केल्या जाईल अशा प्रकारची घोषणा केली. आयुष्यमान भारत योजना जी आहे तिचासुद्धा विस्तार या ठिकाणी केला जाईल आणि तीन कोटी महिलांना लक्ष दिदी महिला सुद्धा करण्याची घोषणा या ठिकाणी केली आहे. हे मध्यम वर्गातील जे कुटुंब आहेत त्यांना स्वतःचं घर बांधण्यासाठी एक विशेष योजनेचं प्रावधान बजेटमध्ये केलं जाणार आहे. शिवाय रेल्वे प्रवास आणखी आरामदायी व्हावा म्हणून नवीन चाळीस हजार कोच बनवण्याची घोषणासुद्धा या रेल्वे बजेटमध्ये करण्यात आली आहे. रेल्वे एनर्जी, मिनरल आणि सिमेंट कॉरिडॉर म्हणून वाहतुकीला मोठ्या प्रमाणावर चालना देण्यात येणार आहे. Railway high density traffic corridor बनवल्या जाणार आहे. रेल सागर अंतर्गत पोर्टची वाहतूक वाढवण्यासाठी रेल्वेची कॅपॅसिटी वाढवल्या जाणार आहे. खरं तर या बजेटकडं जर आपण बघितलं तर प्रामुख्यानं पायाभूत सुविधा कशा उपलब्ध होतील यासाठी मोठ्या प्रमाणावर तरतूद करण्यात आलेली आहे. परंतु प्रामुख्यानं या देशाच्या स्वातंत्र्याला दोन हजार सत्तेचाळीस साली शंभर वर्ष पूर्ण होतील, त्या दृष्टीनं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला कसं उभं करता येईल आणि दोन हजार सत्तेचाळीस साली आपण ह्या शंभर वर्षाला कसं सेलिब्रेट करू, मग या देशाची लोकसंख्या किती असणार आहे, या देशातले रस्ते त्यावेळेस कसे असावं लागणार आहे, या देशातल्या जनता लोकसंख्या किती असून त्यांना अन्नधान्य किती लागणार आहे, विमानतळं किती लागणार आहे, रेल्वेची व्यवस्था काय असणार आहे, अशी दोन हजार सत्तेचाळीसला डोळ्यापुढे ठेवून पुढच्या पंचवीस वर्षाची कल्पना करून या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी हे बजेट या ठिकाणी दिलेलं आहे आणि निर्मलाजी सीतारामन यांनी आज ते लोकसभेमध्ये सादर केलेलं आहे. मला असं वाटतं सर्व स्तरातून या बजेटची एक चांगली चर्चा आणि चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत. त्यामुळं मोदीजींनी जे बजेट दिलं आणि निर्मला सीतारामनजी या ठिकाणी सादर केलं त्याचं मी अभिनंदन करतो.
टोपी घातली असं म्हणतायत उद्धव ठाकरे.
असं आहे, उद्धव ठाकरेला नश उद्धव ठाकरेच्या नशिबात बिचाऱ्यांच्या कधी बजेट सादर करण्याची वेळच आली नाही, कधी त्यांनी बजेटच वाचलं नाही आणि जर बजेट वाचलं तरी त्यांना कळत नाही आणि त्यामुळे त्यांनी टोपी हा शब्द कदाचित वापरला असेल.
नाही, पण या सगळ्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे रेल्वे खात्याची जबाबदारी आहे, तर रेल्वेच्या संदर्भात महाराष्ट्राला काय काय मिळालं?
असं हे अंतरिम बजेट आहे. नवीन घोषणा या बजेटमध्ये फारशा नसतात आणि मी सांगितलं तुम्हाला की जून महिन्यामध्ये दोन हजार चोवीसच्या जेव्हा कधी आम्ही नवीन बजेट मांडू या देशाच्या पंतप्रधानाच्या नेतृत्वाखाली, त्यावेळेस अशा प्रकारचे नवीन काही घोषणा त्यावेळेस केल्या जाईल. परंतु हे अंतरिम बजेट आहे आणि जूनपर्यंत जो सरकारी खर्च करावा लागतो त्यासाठी केलेली ही व्यवस्था आहे.
अ, तुम्ही ग्रामीण भागातलं राजकारण बघितलेलं आहे. बाजार समित्यांच्या निवडणुका साहेब आता रद्द होणार आहेत, हद्दपार होणार आहेत. केंद्राचा निधी मिळवण्यासाठी नामनियुक्त समिती आता कामकाज पाहणार आहे आणि सरकारचा तिथं कंट्रोल असणार आहे, असा एक प्रस्तावित विचार आहे.
असं हा विषय मागच्याच काळात मंजूर झालेला आहे, परंतु विधान परिषदेमध्ये त्याला विरोध केल्यामुळं तो परत गेला होता. आता नव्यानं कदाचित तो विषय पुन्हा येऊ शकतो.
अ, ठाकरे गटाकडून शिंदे गटात गेलेले जे नगरसेवक होते एकतीस, त्यांना आकस्मिक निधीतनं प्रत्येकाला पाच कोटी रुपयाचा निधी दिला गेला आहे आणि ह्याच्यावर विरोधकांनी आक्षेप घेतला की पूर परिस्थिती, साथीचे रोग अशा वेळेलाच आकस्मिक निधी दिला जातो, आता कसा काय दिला?
हे बघा, निधी देणं हे माणसावर आणि पक्षावर अवलंबून नसतं. निधी या त्या त्या ठिकाणच्या वार्डातल्या गरजेवर अवलंबून असतं. ज्या वार्डामध्ये काही कामं करणं गरजेचे आहे त्या वार्डातल्या गरजेनुसार, त्या भागातल्या लोकांच्या मागण्यांनुसार हा निधी दिला जातो. आत्ता कोणत्याही पक्षाचा नगरसेवक कोणी नसल्यामुळं अशा प्रकारचा आरोप करणं मला असं वाटतं चुकीचं आहे.
दादा, दिल्ली मुंबईसह सर्व रेल्वे मार्गावरती पॅसेंजर कॉरिडॉर होणार आहे. अश्विनी वैष्णव यांनी तशी घोषणा केलेली आहे. महाराष्ट्रासाठी देखील तेराशे कोटींची तेराशे टक्क्यांनी वाढ झाली आहे. त्याचा फायदा काय होऊ शकतो आणि कशा अनुषंगाने बघता तुम्ही हे सगळं?
नाही नाही आता आत्ता असं आहे की बजेटमध्ये केलेली ही तरतूद आहे, त्यामुळं रूट वाईज आणि स्टेट वाईज जेव्हा कधी याचे स्टडी होईल त्या टायमाला प्रत्येक राज्यवार, खरं तर रेल्वेचं काम हे राज्यवार नाही चालत, हे जिल्हावार नाही चालत, हे विभागवाईज चालतं आणि त्यामुळं रेल्वेचं नेटवर्क राज्याच्या पलीकडं सुद्धा असतं. त्यामुळं एका राज्याला असं गृहीत धरता येत नाही, कधी कधी एक झोन तीन तीन राज्याला कव्हर करतो आणि त्यामुळं ज्यावेळेस ही बजेटची तरतुदीचं विश्लेषण होईल त्या टायमाला नक्की सांगता येईल की आपल्या राज्याला काय मिळणार आहे म्हणून.
कोकण रेल्वेचं विलिनीकरण.
उद्धव ठाकरेंनी आरोप केलेला आहे उद्धव ठाकरेंनी आरोप केला आहे की दिल्लीमध्ये जादूचे प्रयोग सुरू आहेत.
असं आहे, दिल्लीमध्ये प्र प्रत्यक्षरित्या काय चाललंय, शेतकऱ्याच्या नावावर सहा हजार रुपये जमा करणं हा जादूचा प्रयोग नाही, गरिबांना घर देणं हा जादूचा प्रयोग नाही आहे, एक कोटी लोकांच्या घरावर सोलर बसवणं हे जादूचा प्रयोग नाही आहे, शेतकऱ्याच्या विमाच्या पद्धतीमध्ये बदल करणं हा जादूचा प्रयोग नाही आहे. यांच्या हातामध्ये अडीच वर्ष सत्ता राहिली, यांनी कुठला जादूचा प्रयोग केला हे सांगण्यासाठी काही नसल्यामुळं त्यांना ह्या जादू वाटतात, कधी त्यांच्या काळात कधी ह्या झाल्याच नाही, त्यामुळे त्यांना साहजिक अशा गोष्टी जादू वाटणं.
साहेब, कोकण रेल्वेचं विलिनीकरण हे रेल्वेकडे करून घ्यावं अशी जी मागणी अनेक वर्षांपासूनची होती, त्यावरून आज काही कोकणातल्या खासदारांनी टीका केली आहे की अजूनपर्यंत होत नाहीये, निर्णय या बजेटमध्ये पण झाला नाही.
आणि ह्या हा बजेटचा विषय नाही आहे. ज्या टायमाला कोकण रेल्वे झाली त्यावेळेस हे एक कॉर्पोरेशन होतं आणि ते तीन राज्य मिळून बनवलेलं होतं.
ट्रान्सफर लगे.
महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटका मिळून झालेलं होतं. प्रत्येकाचा आपला एक शेअर आहे आणि त्यामुळं हा काही बजेटचा विषय होऊ शकत नाही. यासाठी तिन्ही राज्यांनी मिळून एक आणि धोरणात्मक निर्णय घेतला तरच हे होऊ शकतं.
Thank you.
Over.
Over.
Mike mike बाबू बोलूया.
मग माईक.
हटा दो सर माइक.
आणि पुन्हा या जून महिन्यामध्ये.
अहो पण आता थेट तुम्ही जूनला बोलवताय, असं कसं साहेब? मध्ये कधीतरी
अरे बजेटसाठी रे, बजेटसाठी, बजेटसाठी जून.
त्यावेळेस केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब
बजेटच्या प्रतिक्रियेसाठी.
कॅमेरा बंद कीजिए.
त्यावेळेस रेल्वेच घेणार,
ओके सर, ओके. एक मिनट सर, कटवे दो मिनट कटवे बना लें फिर.
जुलैमध्ये रेल्वेच घेणार का?
काय देणार
नाही नाही, बाकीच्यांच्या बाबतीत असं, तुमच्या बाबतीत
महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक.
विलिनीकरण हा बजेटचा विषय नाही ना?
नाही.
हा,
तुम्ही केले पॉइंटर टाका लवकर पटकन.
राजकारणात
एक मिनिट थांबा जरा, वन जादूचे प्रयोग.
काय ते काय
हा, जादूचे प्रयोग करून घ्या पटकन.
जादू, त्यांच्या काळात जादू न झाल्यामुळं प्रत्यक्षात केलेली कामं त्यांना जादू वाटतात.
जादू. हा हा.
रोलिंग बंद करो पहले
बाकी अजून काय अजून नाही.
तुम्ही सांगा.
इथेच बसू का दादा? आपण आत बसू ना, इथे जरा कॅमेरे बिमेरे आहेत.
हा नाही कॅमेरा आता
चला जरा सांगा आम्हाला.
सर.
बघा.